नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहत आहात THE बहुजन आवाज. आज आपण दारव्हा शहरामधील राम मंदिर येथे उपस्थित आहोत आणि माझ्यासोबत येथे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय भाऊ देशमुख यांचे कार्यकर्ते आहेत आणि गुलाल उधळून येथे रामदर्शनासाठी उपस्थित झालेले आहे. त्यांच्या मनातील भावना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय आपल्या मनातील भावना आहे?
आज प्रभू श्रीरामाच्या मंदिरात येण्याचं कारण, ज्यावेळेस प्रचाराची सुरुवात आम्ही केली तर प्रभू श्रीरामाच्या दर्शनानेच या ठिकाणी आम्ही प्रचार माननीय संजूभाऊ देशमुख यांचं नारळ फोडून प्रचाराचं इथनंच केलं. आज त्याच श्रीरामाच्या आशीर्वादाने आणि अयोध्येतील श्रीरामाच्या अयोध्याच्या आशीर्वादाने आज प्रचंड असा मताधिक्याने माननीय संजूभाऊ देशमुख यांचा सर्व जनतेने मतदानाच्या रूपी भरगच्च आशीर्वाद देऊन आज प्रचंड असा विजय केलेला आहे आणि हा विजय संपूर्ण जनतेचा आहे. आणि ही संपूर्ण निवडणूक जी आहे ही लोकसभेची यावेळेस संपूर्ण नागरिकांनी आपल्या हाती घेतली होती आणि त्याचंच आज फळ हे आज आपल्याला माननीय संजूभाऊ देशमुख मा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहे. मी सर्व मतदारांना व संपूर्ण यवतमाळ जिल्हा व वाशिम जिल्ह्यातील सर्व जनतेला मी शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांनी माननीय संजूभाऊ आणि उद्धव साहेब आणि त्यांच्या पक्षावर विश्वास दाखवून येथील जो गड आहे शिवसेनेचा तो कायम ठेवला आणि संजूभाऊ देशमुख यांना प्रचंड असा मताधिक्याने विजय केला.
आपल्यासोबत येथे कार्यकर्त्यामध्ये काही महिला कार्यकर्ते सुद्धा उपस्थित, त्यांच्याकडून आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया.
खरोखरच आम्ही जे जे जनतेने आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचेवाले आभारी. कारण की आमची एवढी कर्तव्य चांगले असून तरी त्यांनी एवढी मात दिली की खूपच आम्हाला जनतेने एवढं सहकार्य दिलं की भरपूर मतदाने आम्हाला विजय करून दिला आणि भाऊच्यासोबत आम्ही आहे सर्व पाठीशी बस.
संपूर्ण कार्यकर्त्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. काही आणखीही कार्यकर्ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. समोर या, आपल्या मनातील भावना सांगा.
श्री राम, जो राम को लाए हैं हम उसको लाए हैं. ये हमारा एक वादा था, हमने उनको ला के बैठे हैं.
संपूर्ण कार्यकर्त्यामध्ये उत्साह उसळून दिसत आहे आणि हा होता राम मंदिर येथील व्हिडिओ. आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद.